आला तर तुमचं दाजी न्यायला.
नमस्कार आमच्या बाबा बहिणीला.
काय केलं गाडीचं काम?
गाडीचा कार्बोरेटर साफ करून घेतला फक्त बरं का.
हां,
कार्बोरेटर साफ करून घेतला जरा. ते काय नाही बदललं सारखं ते पेट्रोल टाकून टाकून गाडी साठती साठती ना, आणि ते त्यात गाडी बंद झाली की पावसा सकाळी चालू आहे आपली इथे गाडी सगळे सप्लाय तिथं येते ना, कारण कार्बोरेटर सगळे सप्लाय गाडी सुटते ना, पेट्रोलमधनं सप्लाय सप्लाय सगळे सगळीकडे सुटते ना इंजिन राहायला.
ऑइल नाही बदललं?
तिथे मेन पार्ट आहे ना कार्बोरेटर गाडीचा.
कालच गेलं नीट करायला घेऊन ना तुम्ही,
हो काल
काय झालं काल?
काल असं झालं की लाईट जी गेली भावा बहिणीनो की साडे दहा वाजता रात्री लाईट आली, पाऊस बी झाला चालू.
हां,
मग डायरेक्ट दुकान दुकानदार काय म्हणता, आता काय बंदच करू म्हणतात, आता कारण थांबायचं कुठं परत. दोन तास वाईट लाईटीची वाट बघितली, दोन तास काय लाईट आली नाही.
लाईटीचं काहीतरी प्रॉब्लेम चाललाय इकडे बी जाते लाईट.
हां, दोन तास लाईट नव्हती तर दोन तास वाट बघितली पूर्ण, लाईट आलीच नाही. साडे दहा वाजता रातची आली. डायरेक्ट दुकान बंद करून मग आम्ही घरीच नाही ना घरीच गेलो मग आम्ही.
म्हणजे काल गाडीचं कामच झालं नाही बाई.
काय पाऊस झाला चालू, काय विशेष विशेष टाका करणार काय. जरी लाईट आली असती पाच दहा मिनिटात तरी झालं असतं. लाईट नाही परत लाईट थोडं काम होतं, लाईट लाईटची गरज होती महत्वाची.
शिवाय कशी झोपली नीट झोपके.
झालं आपल्या गाडीचं काम बरं का.
बल्ब पण बघायचं किंवा ते विचारून, पण त्याची लाईट लय कमी पडते असं प्रवास करायचं म्हणलं सध्या.
विचारलंय बरं का तुम्हाला, तुम्हाला शिरला जावं लागेल. तिची कॉईल असते, कॉईल त्या मला ह्याची लाईटची कॉईल असते, ती गेली खराब झाली आहे ना, ती कॉईल टाकावं लागेल मला.
खाली ठेवला बाया मोबाईल, लय हात दुखायला लागला.
दुखता दुखता बाबा बहिणी गाडी घेतलं बघा महत्वाचं काम करून. काय लावून दोन चार दिवस जरा लावून ठेवली होती देवाच
का का म्हणत ना?
नव्हतं ते काम काय जवळ तर काम होतं, ते कशा लागते गाडी मला. काम ठेवल्यामुळे तर कार्बोरेटर कातराचा साठली घाण झाली ना एकदम सगळं तिथे बंद झालं ना एकदम वाहिल्याच, तिच्या वाहिल्या एकदम बंद झाली पेट्रोलच्या. पेट्रोल सप्लाय होत होतं ना व्यवस्थित, पूर्ण सगळं साफ साफ केलं पूर्ण अख्खा.
काय सांगायचे तुम्हाला शिवण्याची माझे तारा काय झाले का तारा शिवणे <laughs> सांग बरं बाबांना औषध आपण गेल्यावर गाडी घेऊन गाडी घेऊन गेल्यावर काय तारा झाली.
काय करायला झाली हो?
गाडी नुसती आहे ना उडायची आणि माग नुसतं वाजायचं.
बरं बरं हां
वाजायचं नाही तुझं हे आपण चढावर आल्यावर काय झालं?
उडली गाडी.
अगं पेट्रोलला संपलं नाही आपलं.
हा.
पेट्रोल संपलं नाही
गाडी आम्ही आता
नाही पेट्रोल जरा थोडं कमी होतं पेट्रोल बरं का, रिजिटर खाली लागलं असेल संपत आलं म्हणजे थोडक्यात
आपला मी हे वडलं होतं, काय काय म्हणते ते, हा जग दिल तर
चौक दिलता ना तसा चौक देत द्यायचा पण ज्या संपन्न ना त्या गाडी बंद पडली नाही पूर्ण थांबायचं पाच दहा मिनिटं आणि उतरतं पेट्रोल थोडं राहिले कार्बोरेटर
अहो संप्रस होतं गाडीच वर चढत नव्हते चढावर ना. आणि त्यात विषय काय झाला, शिवणीन मी गेलतो गावात खायला नाही ह्यांना पोऱ्यांना.
आणि सगळं संपलं पेट्रोल तरी गाडी पंप कोतर जाते पूर्ण. कार्बोरेटर पेट्रोल थोडंफार असतंच राहतं, उतरच तर खाली थांबायचं नाही
इथं काय पंप जवळ आहे काय कमी ते श्रीगोंद्या येतं.
म्हणजे आपल्या तिकडे ग
हा तर सांगते तुम्हाला, शिवणीन मी खायला आणाय गेलतो शिवण्याला पोरींना काय आणलं तसलं वाजते सगळं पुढं आणलं आहे ना ग कोळकोळ्याचं. आणि मग परत आम्ही कुठे गेलो शिवणे आपण <laughs> शिवणे आम्ही शिवणी मीच गेलतो आम्ही दोघीच खाकीवाला गेलो आणि तिथं बसलो जाऊन आहे का ना घडीभर मंदिराच्या इथं. आणि मग डोंगरावर म्हणजे असे लांबनं लांबनं लोक येतात ना, म्हणजे इथलं लोकेशन हे बघायला असे लय लोक आले होते हे का नाही बसले. म्हणजे
डोक्यावर गेलते पण
शिवने मला काय म्हणायचं आपण जाऊ, होय शिवने मला म्हणायचे की चला आपण जाऊ.
काय भाऊ वाटतं नाव ठेवते ती काय मला म्हणजे भाऊ म्हणजे ते आंघोळ करत नाही. आणि तिथं पाठी चार आंघोळ असती, आमच्या इथं पाण्याला कमीच नाही,
पहाटे चारला पहाटे चारला नाही पहाटे सहाला सातला असते आंघोळ.
पाठ पाठ सहाला सहाला आंघोळ असते.
इथं बी पाण्याला कमी नाही पण असतं इथं इथं आल्यावर तिकडं आल्यावर नाही जरा इथं थोडासा मला आळस
आमच्या तसं मोकळं चालतं पाणी मोकळं, इथं पाणीच नाही आमच्या.
नाही. काय यांचं म्हणणं आहे की तू म्हणजे काय यांचं म्हणणं काय माहिती आहे का, तुझं लग्न झालंय, तू नवऱ्याची बायकोन बिगर आंघोळीची कशी काय राहते तू तिकडं पण, म्हणजे तिकडं पण त्यांना म्हणायचं म्हणजे मी माझ्या सासरे म्हणजे आपल्या घरी आहे ना, आपल्या घरी पण मी बिगर बिगर आंघोळीची राहते का नाही
काय काय नाही नाही तर डेली रोज असते आपण डेली एक दिवस एक दिवस सुट्टी नसते आंघोळीला, एक दिवस सुट्टी नसते.
असं त्यांचं म्हणणं आहे. <laughs> त्या आंघोळीचं एक नावाला आता एक एका
ही वर्षी ती वर्षी आंघोळ अशी सुट्टीत नसते आंघोळीला आमची.
एका ताईचं तर काय म्हणणं म्हणणं आहे माहितीये का, अगं आंघोळ कर नाही तर किड पडतील किड. आता किड पडस तो परत एवढी बिगर आंघोळीची राहायची का मी
पण आज तुमच्या घरी पाणी नसतं तर आमच्या घरी पाणी नाही म्हणावं.
काय बोलावं
तुम्हाला नसतं पाणी येतं, आमच्या इथलं पाणी आहे भरपूर नाही म्हणावं.
काय बोलावं काय नाही शिवण काय बोलायचं, माझं बोलून बोलून तोंड दुखायला लागला अक्षरशः इतकं. आणि जेवढं मी बोलाल ना एवढं मला त्रास देणार आहे ते ही पण मला माहिती आहे. आणि आपल्या जीवनामध्ये ना त्रास देणारे लोक असावी ती, कारण की त्यांच्यातूनच आहे ना आपण काहीतरी सीख घेत असतो, शिकत असतो. त्याला असू द्या त्रास देणारी असावी ती, चांगलं बोलणारी पण असावी ती.
काय म्हणते ते?
आता विनाकारण आहे ना, विनाकारण तुम्हाला सांगते मला त्रास द्यायचं काम चालू आहे. आता एका ताईचं तर असं बी म्हणणं होतं की अगं
हा
तू किती वर्ष झालं यूट्यूबवरती आहे, मग तुलाच निगेटिव्ह कमेंट काय येतात. तर आता ज्यांना निगेटिव्ह कमेंट करायचं त्यांचा हात नाही धरू शकत मी. आणि तुम्ही स्वतःहून जर निगेटिव्ह कमेंट करताय, तुम्ही प्रत्येक व्हिडिओ, माझी व्हिडिओ चांगला असू किंवा वाईट असू, पण तुम्हाला वाईट बोलल्याशिवाय तर जमतच नाही. मग तुम्हीच वाईट बोलता म्हणल्यानंतर ना अशी अनेक पण लोक असू शकतात ना.
आहे ते लोक तशी आहे बोलणार, लय बोलणार आहे ती. हा
हां, राहिला विषय मी तुमचं इतकं वाईट बोलून गेला, माझ्या जर बापदादाची प्रॉपर्टी असती, माझ्या नवऱ्याच्या घरी चांगलं असतं, धनसंपदा असती, आम्ही असतानाच जरा पैसेवाली, आम्ही पैसेवाला असतो. परत तुम्हाला सांगते असं आम्हाला काही गरजच नव्हती हे यूट्यूबवर व्हिडिओ बनवून टाकायची किंवा तुम्हाला सांगते चार पैसे कमवायचे, कारण की आम्ही असताना हे गरीब लोक आणि त्यातून आम्ही ना चार पैसे कमवायचं बघतोय.
युट्यूबची गरज होती ना आम्हाला.
पण एखादा माणूस, एखादा गरीब माणूस जर जीवनात पुढं जायचं बघत असेल किंवा पुढं जात असेल तर त्याला कुठल्या कुठल्या गोष्टीवर बोलून कसं टॉर्चर करायचं, त्याला कसं मागं खेचायचं हे चांगल्या पद्धतीनं माहिती असतं.
ही लोक अशी आहे ती
म्हणजे आपल्या शेजापाजारी झालं, आपलं नातेवाईकात झालं, किंवा आता ही आपण सोशल मीडियावरती जे आपण भाऊ बहीण म्हणतो, भाऊ बहीण म्हणजे एक फॅमिली, फॅमिलीमधूनच आपण हे करतो, फॅमिली आहे म्हणूनच आपण समजतो.
बेकार लोक आहेत.
पण त्या फॅमिलीमधूनच कोणी चांगलं बोलतं, कोणी वाईट बोलतं, त्याचा सामना हे तर करावाच लागणार आहे, त्यात काही विषय नाही. पण कुणी एकदम असं एकदम खालच्या पातळीला जाऊन पण बोलतंय, पण बोलला असू दे, शेवटी तुमचं का देवावरती बोलते ती, लेकरांवरती बोलते ती, ज्याच्या नाही त्याच्यावर बोलते, पण बोला ते तुमचं तोंड आहे, तुमचं तोंड आहे, तुम्ही बोलू शकता.
बरं बरं तुमचं तोड आहे.
तुमच्या पद्धतीनं जसं तुम्हाला बोलायचं तसं तुम्ही बोलू शकता, माझ्या पद्धतीनं मला जसं बोलायचं तसं बोलू शकता. आणि मी मी किती चुकीची आहे आणि मी किती बरोबर आहे ही वरच्या परमेश्वराला माहिती माहिती. आणि मी किती बरोबर असले तिथं तुम्ही मला चुकीचे जरी दाखवण्याचा प्रयत्न केला का नाही तरी मला काही फरक पडत नाही. मला माहिती आहे मी कशी आहे, माझ्या मनाला माहिती आहे की मी कुणासाठी कशी आहे, कुणासाठी कशी आहे. मी माझ्या मनात कुठल्याच गोष्टीचं काही ठेवत नसतं, जे असतं ते मी डायरेक्टली बोलून जात असते. असं मा असं माझं आहे. मी जास्त बोलण्यात मी इंटरेस्ट ठेवत नाही, मी जास्त बो हे करत नाही. आणि कुठल्या गोष्टीचा म्हणजे असं राग रुसवा पण मी जास्त दिवस धरत नाही, पहिली गोष्ट तर. पण चला असू द्या, जे तुम्हाला योग्य वाटते त्यात तुम्ही बोलू शकता.
हा
पैसे होणार
काय भाऊ बहीण चांगलं वाटतंय, काय भाऊ बहीण अशी आहे ती काय करतात सांगा.
असतंच बोलणार आहे, असावी ते बोलणार आहे.
आता कसं आहे, एक आंब्याचं झाड असतं, त्यात त्याला दहा आंबा असते, त्यातलं एक आंबा दहा आंबातला एक खरा खराब आंबा असतो. काय आता लोक आहे की काय सांगा.
एकच झाड आहे पण त्याला दहा आंबा येतं, मोजूनच आंबा दहा येतं मोजून.
गांध्यातला खराब आंबा असतो माणूस. तर चला तुमच्या दाजीला ते कुकर गावत नव्हता, पूनम ताईला हो का नवीनच कुकर घेतलेला होता मी. पण त्यात काय झालं तर तुमचं दाजी मीच आणि जास्त तर तुम्हाला सांगते असं डाळीचं ह्याचं प्रमाण म्हणजे बटाटा ही ती शिजवायला असतं पूनम ताईकडं, म्हणजे तिथं जास्त प्रमाण असतं बटाट्याचं ह्याचं त्याचं असं शिजवण्याचं, तूर डाळ ही अशी तशी. आणि मी काय करते, मी दोघांसाठी कुकर लावतच नाही. मग मी कुकर आणलेला होता तर म्हणलं की काय घरात दोघांचं एवढं हे नसतं, जे काय असेल ते पातेल्यामध्ये ह्याच्यामध्येच करते. त्यामुळं तुम्हाला सांगते जे कुकर होता ना हे कुकर त्यांना मी आणायला सांगितलं. नवीनच कुकर घेतलेला होता मी. हॉकी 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 का हॉकी हो
मग ते कुकर आहे
मी ह्याला साधारणपणे ह्याला एक लय नाही पण एक चार पाच वेळा वापरला असेल आपण ह्याला, आहे का ना?
हो.
चार पाच वेळेस वेळेसच वापरला मी, नाही ह्याला जास्त, कारण की नवीनच आहे अजून शिट्टी आतून आतून पण नवीनच आहे कुकर. फक्त ह्याला एक वेळेस काहीतरी लिंबू टाकलेलं का ह्यात भुईमुगाच्या शेंगा काहीतरी शिजवलेल्या होत्या, त्यामुळं तसं आहे. नाहीतर हे नवीनच कुकर आहे, ते शिट्टी पण नवीनच आहे हो का, मी वापरलेला नव्हता. चला म्हणलं लेकरा बाळाचं तर लवकर व्हायचं म्हणल्यानंतर लवकर स्वयंपाक होतो किंवा कशाची भाजी बिजी टाकायचं म्हणलं तर पटदिसनं कुकर लावलं की मग अशी संपून जातो. त्यामुळं एक पाच सात वेळाच मी हे कुकर वापरला, जास्त नाही वापरलेला.
वापरले असतं नाही येत आता शक्यतो करू नाही ते.
म्हणजे त्याला
मला वाटलं की आजच आणलाय.
आज नाही आज बऱ्याच दिवस घेऊन ठेवलेला होता मी. आता काय करायचं ठेवून ठेवून, त्यामुळे म्हणलं की चला हाय पूनमताई जास्त म्हणजे कुकरचा ह्याचा वापर करत असती, तर म्हणलं घ्यावं पूनमताई. पहिल्यांदाच घेतलं तसं माझ्या घरात आठ लिटरचा कुकर आहे, पण ही किती तीन लिटरचा असेल हो कदाचित, मला असं वाटतं तीन लिटरचा कुकर असेल हो किंवा पाच लिटरचा. पाच लिटरचा घेतला होता आपण आहे ना हो?
पाच लिटर घेतो आता
किती लिटरचा आहे आता मला काय कळणार नाही का तीन लिटरचा आहे का पाच लिटरचा आहे, पण आहे बऱ्यापैकी म्हणजे असं बसू शकतं जेवण.
नाही तीन लिटर आहे, मोठा आहे ते पाच लिटर आहे.
तेव्हा आपल्या घरात आठ लिटरचा आहे, तीन डब्याचा
हा ते मोठा आहे, ते मोठा आहे, दिवस मोठा आहे जरा.
आठ लिटरचा आहे तो. एक लिटरमध्ये बसतेच किती असू द्या, किती लिटरचा आता काय लक्षात नाही माझ्या भावा बहिणींना. चला किती आहे कसं शिट्टी मारतं का? तर पूनम ताई खोंड म्हणजे माझ्या खोंडा तुमच्या दाजी खोंड पूनम ताईला जुना आहे, पण कुकर गिफ्ट म्हणणार नाही किंवा मी त्याला भेट बी म्हणणार नाही, कारण की जुन्या जुना आहे ती
काय प्रकार होतं वापर नाही करत, काय करत नाही
वापर नसल्यामुळे म्हणजे त्याला वापरल.
बघा असं ही वर केलं की वाटते.
वापर तरी राहील.
हा मग काय तर काय म्हणते शिवना
हे असं वर केलं ना उलटाना
आहे शिट्ट्या बिट्ट्या सगळं ह्याच्यातनं पाणी बिणी काय बाहेर येत नाही. कुकर आहे. तर त्याला प्रत्येक वेळी जी वाईट बोलू चांगलं बोलू तुमच्या कमेंटचा तर मी आदर करतच आहे आणि मी आदर करतच राहीन. आणि काय भाऊ बहिणींचं असं म्हणणं आहे की लो तुम्ही लोकांच्या जीवावरती जगता आणि तुम्ही त्यांना शुभेच्छा देता, त्या शुभेच्छा देण्याचं कमी करा असं म्हणणं आहे. तर मी आम्ही हो लोकांच्या जीवावर जग म्हणजे ज्यावेळेस आम्ही व्हिडिओ बनवून टाकतो, ज्यांना सपोर्ट करायचं ते तर भाऊ बहीण सपोर्ट करतात, ज्यांना सपोर्ट नाही करायचं ते नाही करतात.
करते ती हा नाही करायचं नाहीच करत.
तर जी माझे भाऊ बहीण सपोर्ट करतात का नाही त्यांना मनापासून धन्यवाद, जे सपोर्ट नाही ते करत त्यांना पण धन्यवाद.
धन्यवाद त्यांना धन्यवाद.
राहिला विषय माझ्या शिव्या आणि शापचा, तर साधारणपणे माझ्या माहिती अनुसार सांगते. माझं एक दोन वर्षापूर्वीच काहीतरी असेल ज्यावेळेस मला एकदम खालच्या पातळीला बोलल्या जायचं, म्हणजे आता बी बोलल्या जातं नाही असं नाही, आता बी बोलल्या जाय जातं, पण ज्या टायमाला बोलल्या जायचं ना त्या टायमाला तर मी असं स्वतःचा जी अफवा असतो म्हणजे स्वतःला मी ही करायची, म्हणजे मला ते सहन होत नव्हतं त्या गोष्टी, त्यामुळे मी खडदिसनं बोलायची किंवा माझं अपशब्द पण माझ्या तोंडातून काहीतरी गेलं असलेलं, असं नाही की मी बोलली नाही, पण त्याला झालं कम्प्लिटली. मी हल्ली सध्या तर मी कुणालाही एक शब्द हे म्हणजे असं बोलत नाही मी सहसा घाण कुणाला
तुला तर मला दुखायचं नाही बाबा बहिणी.
कुणाला घाण बोलत नाही, कुणाला काय नाही. तुमचं तुमचं जर तुम्हाला जर वाटतंय ना मला घाण बोलावं तर तुम्ही नक्कीच बोलू शकता, पण मी पलटून माझं ती शब्द येते हे नाही, मी नाही कुणाला घाण बोलू शकत किंवा मला बोलायचंच नाही.
हा कारण की आमची भाऊ भाऊ बहिणीचा बघणार ती चांगली लोक हा
हा असं ते कसं असतं माहिती आहे का आपल्याला, माझं फक्त हेच म्हणणं आहे की दहा जणांनी जरी मला वाईट बोललं ना त्यातून मला एक तरी चांगलं बोलवलं, म्हणजे एका दहा जणांसाठी आहे ना मी एका व्यक्तीला दुखवू शकत नाही.
म्हणूनच
कारण कसं होतं माहिती आहे का, मी जर कमेंटवरती जर बोलल्या गेलं किंवा जर कुणी मला वाईट वक्त जर बोललं तर त्यावर जर मी ए मोबाईल पडत त्यावर जर मी बोलायचं जर म्हणलं ना तर माझ्या काही जे माझी भाऊ बहीण आहेत का नाही त्यांना तुम्हाला सांगते वाईट वाटतं आणि त्यांना असं कधीच अपेक्षा ठेवत नाही ते की माझ्या तोंडून किंवा असं काय यांना अपशब्द जावं किंवा जशी ती मला भाषा वापरतात ह्या पद्धतीने मी त्यांना भाषा वापरावी असं कधीच माझ्या भा काय भाऊ बहिणींना आवडत नाही.
कोणाला? अगं लावता तरी येतं का?
त्यामुळे मी त्यांची पण नाही मनं दुखवू शकत आणि मी नाही बोलू शकत किंवा मला बोलायचंच नाही. ज्याला तुम्हाला बोलायचं आहे तुम्ही बोला, एन्जॉय घ्या, आनंद करा. म्हणजे मला वाईट बोलून जर तुम्हाला आनंद भेटत असेल तर ते आनंद नक्की व्यक्त करा.
करा नक्की व्यक्ती करा काय नाही.
मला बोलून जर तुमचा लाईफचा एन्जॉय होत असेल तर तुम्ही नक्की तो एन्जॉय करा,
लावायचं नाही मला, उघडायचं.
काही मला फरक पडत नाही.
उघडायचंय वय.
तर घ्या मग सगळ्यांना आपली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.